या ग्रंथाच्या समारोपासाठी उपस्थित, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या, भारतीय संविधानाच्या गौरव दिनानिमित्त देखील उपस्थित असलेले सर्व धम्मबांधव, या कार्यक्रमासाठी आम्हाला ज्यांनी पाचारण केलं असे आमचे सुदामरावजी जाधव. आपण धम्म आज नक्कीच समजून घेतलेला आहे. फक्त आज या प्रसंगी माझ्यासोबत असलेले भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष, ज्यांनी या मराठवाड्यात आंबेडकरी चळवळ अतिशय जोमानं उभी केली, संकट कुठलंही असो अगदी बिनशर्त धावून येणारे माझे बंधू विजयकुमारजी इंगळे, सोबत असलेले या परिसरामध्ये मी आत्ताच आमच्या शिवभगत साहेबांना म्हणलं, साहेब तुम्ही एकही गाव ठेवणार, आम्हाला बॅनर लावायचं म्हणलं तर काय सगळीकडे तुमचेच बॅनर दिसायले, असे आमचे धम्मबंधू भगवानरावजी शिवभगत साहेब आणि होते हिंगोलीला. वाणीमध्ये एक वेगळा गोडवा आहे, कारण काल परवा एक फार मोठा प्रसंग आमच्या आमदार साहेबांचा होता आणि तुम्हाला मला आनंद वाटेल की साहेब आमच्या फक्त जाधव साहेबाच्या एका बाईटनं दादा पूर्ण प्रकरण शांत केलं. एवढी ताकद असलेली पत्रकारिता आमचे मित्र भगवानरावजी जाधव, आमचे समुदी मित्र मंडळाचे जुने माझे सहकारी आहेत खाडे साहेब, आणि ज्यांच्या घरी आम्ही लहानाचे मोठे गाणी म्हणत म्हणत मोठे झालो असे आमचे शेजारी आदरणीय टोपारामजी हेगडे. कारण त्या महाराष्ट्रामध्ये एकच असा माणूस होता धोतर घातलेला की ज्याचा आवाज आणि ज्याची पेटी पाहिल्यानंतर अक्षरशः लोक म्हणत होते अरे बापरे टोपारामजी, कारण आवाज त्यांचा असा होता साहेब की ती पेटी त्यांना पुरी होत नव्हती त्या काळात. एवढा सुंदर आवाजाचा आमचे इंगळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. बाकी सर्वच बांधव, आता या ठिकाणी दादांनी सांगितले की आता काय बोलणार, परंतु काय आमच्या समोर बाबासाहेबांचा फोटो आणि रमाबाईचा फोटो दिसला की मला एक प्रसंग सांगावा वाटतं, तेवढाच एक प्रसंग तुम्हाला मी सांगणार आहे. प्रसंग मौलाना असा होता, आता जास्त डीपमध्ये जात नाही. बाबासाहेब आंबेडकर अभ्यासाला बसले होते आणि रमाबाईंनी एक तार पाठवली की आपली इंदू गेली म्हणून. बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत असताना अत्यंत मग्न होते. साधू नावाचा बाबासाहेबांचा पहारेकरी बाबासाहेबांच्या जवळ गेला. त्या साधूची हिंमत होत नव्हती की ही बाबासाहेबांनी वार्ता सांगू कशी. साधू ढसा ढसा रडत होता. काही वेळानंतर मात्र बाबासाहेबांचं लक्ष गेलं आणि म्हणले, अरे साधू काय झालं? तेव्हा मात्र साधू पुन्हा जोरात रडायला लागला आणि म्हणतो, अहो साहेब, अहो आपली इंदू गेली हो आणि आपण त्यांच्या अंत्यविधीला गेलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी डोळ्यावरचा चष्मा काढला, आपणही रडायला लागले आणि तेव्हा म्हणले, अरे साधू, आपली गेलेली इंदू काय आता परत येणार नाही, परंतु उद्याला बहिष्कृत हितकारणी सभेचे मी नियोजन केलेलं आहे आणि मला तिथे जावं लागणार आहे, कारण माझ्या अज्ञानी समाजाला मला तिथे सांगायचंय, त्यामुळे आपण नाही जाऊ शकणार. या जगातलं कोणतं दुसरं उदाहरण असेल, स्वतःच्या लेकीसाठी बाप अंत्यविधीला येऊ शकत नाही. आणि दुसरा एक छोटा प्रश्न सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांचा हुबेहूब दिसणारा मुलगा राजरत्न, बाबासाहेब आंबेडकर फार जीव लावत होते, त्यांचं असंच निधन झालं. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा राजरत्नाचं निधन झालं. बाबासाहेब ढसाढसा रडायला लागले, गावातली माता भगिनी रडायला लागल्या. आणि रडल्यानंतर आपल्याकडे एक प्रथा आहे की आपल्याकडे अंत्यविधी करत असताना, आपण शेवटचा निरोप देत असताना काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करत असतो. जे म्हणजे एखादा म्हातारा जरी माणूस असला, बाई असो पुरुष असो, शेवटचं त्याला आपण कोरं कापड म्हणतो, कपडे म्हणतो त्या भाषेमध्ये, ते आपल्याला द्यायचे असतात. तसाच राजरत्नाचं देखील आता बाबासाहेब रडत होते, गाव रडत होतं, महिला रडत होत्या, परंतु काही जण म्हणले आता आपल्याला अंत्यविधीला सुरुवात करायची आहे, थोडंसं थांबा आणि राजरत्नाला घेऊया. तेव्हा एका आमच्या इंगळे साहेबासारख्या वयस्कर माणसाच्या लक्षात आलं की त्या राजरत्नाच्या अंगावर काहीच नाही आणि आपण अशा वेळेस अशा राजरत्नाला आपण निरोप कसा द्यावा. तेव्हा एकाने सांगितले की अहो बाबासाहेब थांबा, आपल्याला राजरत्नाचा अंत्यविधी करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला कोरा कपडा लागतो, तो कपडा आणायचा आहे, मला तुम्ही पैसे द्या. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या कोटामध्ये हात घातला. बाबासाहेबांच्या खिशात एकही रुपया नव्हता. बाबासाहेब इकडे तिकडे बघत होते, रमाबाईकडे लक्ष गेलं आणि तेव्हा बाबासाहेब म्हणले, अगं रमा, तुझ्याकडे काही पैसे आहेत का गं? ते पैसे दे, त्या पैशाने आपण कोरा कपडा आणू आणि आपल्या राजरत्नाचा अंत्यविधी करू. माऊलींनो, रमाबाई जोरात रडायला लागल्या. रमाबाई म्हणतात, अहो साहेब, माझ्याकडे जर का पैसे असते तर मी राजरत्नाला दवाखान्यात नेलं असतं, मी त्याला मरू दिलं असतं का हो साहेब, माझ्याकडे काहीच पैसे नाही. रडत रडत रमाबाई घरात गेल्या. आणि जुन्या काळामध्ये आपल्याकडे आपण कोणी संदक म्हणतो, कोणी पेटी म्हणतं, तेव्हा रमाबाई गेल्या, आपल्या पेटीमध्ये एक कोरी साडी होती, त्या साडीचा अर्धा भाग फाडून रमाबाईनं आणला आणि बाबासाहेबांच्या हातामध्ये दिला आणि म्हणले, अहो साहेब हे घ्या आणि आता करा राजरत्नाचा अंत्यविधी. म्हणून एकच सांगायचंय, आज आपण एवढ्या मोठ्या थाटामाटात एवढा कार्यक्रम सुंदर करतो, परंतु त्या काळामध्ये त्या रमाबाईनं काय दिवस काढले, बाबासाहेबांनी काय दिवस काढले. आताच आमच्या कापुरे साहेबांनी सांगितलं, महात्मा फुलेला आणि सावित्रीबाई फुलेला घराच्या बाहेर हाकलून देणारे गोविंदराव फुले एका शेख नावाच्या मुस्लिम माणसाने सहारा दिला. परंतु बाबासाहेब खूप जिद्दी होते साहेब त्याच्या पुढे, कारण जी आज राज्यघटना दिली ती राज्यघटना 395 कलमाची राज्यघटना दिली आणि त्या शेख साहेबाच्या घराचा घर क्रमांक सुद्धा 395 कलम होता. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणले की मला ही गुरुदक्षिणा द्यायची. आणि त्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सुंदर अशी देशाची घटना 395 कलमाची 2 वर्ष 18 महिने आणि 17 दिवसामध्ये लिहून दिलेली आहे. आता या ठिकाणी मी काही जास्त बोलत नाही. आमच्या सगळ्यांचा तुम्ही एवढा मोठा